धन्यवाद. तू लाईव्ह का बंद केले? तुझ्या लाईव्हला तर मी आले होते. उठून गेलास तू. या लवकर लवकर लाईव्ह वरती या, चला. काय 5-10 मिनिटं लाईव्ह वरती राहू. एक तर माझ्या घरात ब्राईटनेस नाहीये. ब्राईटनेस म्हणजे माझ्या घरात मला समजत नाही. माझ्या लाईकवर कमेंट करून गायब झाली का? नाही नाही, कमेंट करून गायब नाही झाली. तू उठून गेला होता त्याच्यामुळे मग मग उजेड खूप येतोय उजेड. ट्यूबच्या खाली बसले, लाईटच्या खाली बसले तो उजेड येतो. समजत नाही कॅमेरा कुठे ठेवावं होतं. मोबाईल. एक कमेंट करून गायब झाले. नाही नाही, असं काही नाहीये. एक कमेंट करून गायब नाही झाले. लवकर लवकर लाईव्ह वरती या. जेवण झालं का तुमचं? एक 5-10 मिनिटच लाईव्ह वरती असणार आहे. लाईक करा रे, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झाली का सगळ्यांची? जे पण लाईव्ह वरती आहे त्या सगळ्यांची जेवण झाली का?
लवकर लवकर या लाईव्ह वरती, चला. नमस्कार दादा. केदार महान शक्ती. जेवण झालं का तुमचं? ऑलमोस्ट 11 वाजलेले आहेत. म्हणजे माझ्या घड्याळ 10 मिनिटं पुढे आहे. 10:50 काहीतरी झाले असेल, पण त्याच्यामध्ये 10:05 झाले. स्वरासाठी आम्ही ठेवतो 10 मिनिटं पुढं. तिला उठव, सकाळचं उठवतं ना शाळेला. बाळा उठ, बाळा उठ, उठ असं करून करून बाळा 10 मिनिटं म्हणतो, 10 मिनिटं, 10 मिनिटं. त्यामुळं घड्याळ आम्ही पुढं करून ठेवतो. अच्छा. नाही हो दादा, अजिबात जेवलो नाही. तुम्ही जेवण केलं का? मी खूप दिवसांनी प्रगट झाले आमच्या लाईव्ह वरती. काय अचानक प्रगट झाले? जेवण गोड नाही लागत तुला? तुला काय आलं जेवण गोड नाही लागायला? या लवकर लवकर लाईव्ह वरती या, लाईक करा प्लीज, चॅनेलला सबस्क्राईब करा. SR creations hi. Camera कुठे ठेवावं तेच कळत नाही. मला हेअरस्टाईल खूप आवडते. ओके. Like done. धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. पहिली गोष्ट तर मी हेअरस्टाईलच करत नाही.
पाणी आलं? नाही आलं? आवाज तर येते पाणी यायचा. काय त्याच्यामध्ये? इथं पण पडलेलं आहे ते. ते एका ठिकाणी ठेवायचं ना. बोला. आवाज येतोय मला. बोला सगळ्यांनी.